आमदार निवास व्यवस्था समितीच्या अध्यक्षपदी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांची नियुक्ती निमित्त अक्कलकोट विधानसभा विद्यमान पाणीदार आमदार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत निकटवर्तीय असलेले भाजपाचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांची आमदार निवास व्यवस्था समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानिमित्त इच्छा भगवंताचे मित्र परिवाराच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी हॉटेल बालाजी सरोवर येथे पाणीदार आमदार सचिन कल्याण शेट्टी यांना पाणीदार आमदार नमूद असणारे मानाचा सोलापूर फेटा बांधून भला मोठा हार घालून त्यांना सत्कार करून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या या सत्कार सोहळ्या प्रसंगी वीव्हीपी कॉलेजचे चेअरमन अमोल नाना चव्हाण सचिन नेता निलेश कांबळे महादेव राठोड माणिक कांबळे रवी नळगुंटले यांच्यासह इचा भगवंताची परिवाराच्या सदस्यांची उपस्थिती होती आमदार सचिन कल्याण शेट्टी हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत निकटवर्तीय आहेत प्रशासनात त्यांच्या शब्दाला खूप मोठे वजन आहे सोलापूर शहर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी महायुती सरकारच्या माध्यमातून या पुढील काळात विकासात्मक निर्णय आपण घ्याल अशी अपेक्षा देखील यावेळी किसन जाधव यांनी व्यक्त केली दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाने महायुती सरकारामधील सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्व घटक पक्षांच्या प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना आपण आपल्या सोबत घेऊन सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी या पुढील काळात आपण काम करू अशी ग्वाही देखील या प्रसंगी आमगार आमदार तथा नवनिर्वाचित आमदार निवास व्यवस्था समिती अध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी यांनी दिली